AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. बँकेच्या आज झालेल्या संचालक मंडळाच्या बैठकीत खरीप व रब्बी हंगामातील बाजरी आणि ज्वारी पिकासाठी दिल्या जाणाऱ्या पीक कर्जाच्या मर्यादेत वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आला. या अंतर्गत यापूर्वी प्रति एकर रुपये तीस हजार इतके कर्ज दिले जात होते. मात्र आता त्यात रुपये दहा हजारची वाढ करून एकरी कर्ज मर्यादा रुपये चाळीस हजार करण्यात आली आहे. बँकेचे चेअरमन आमदार शिवाजीराव कर्डिले यांनी ही माहिती देताना सांगितले की, अहमदनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शेतकरी हिताचे निर्णय घेण्यास कायमच तत्पर आहे. शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळावे आणि शेती व्यवसाय व्यवसाय अधिक बळकट व्हावा या उद्देशाने बँकेने बाजरी व ज्वारी पिकासाठी कर्ज मर्यादा वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. या निर्णयामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अधिक भांडवलाची उपलब्धता होऊन शेतीच्या उत्पादन क्षमतेत वाढ होईल. शेतकऱ्यांसाठी संधी, थकबाकीदारांनी एकतीस मार्चपूर्वी कर्ज भरण्याचे आवाहन. बँकेमार्फत आतापर्यंत अल्पमुदत पीक कर्जासाठी एकूण दोन हजार चारशे एकवीस कोटी रुपयांचे कर्ज वितरण करण्यात आले आहे. शासनाच्या धोरणानुसार शेतकऱ्यांनी एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आपली थकीत पिकं कर्जाची परतफेड केल्यास त्यांना शासनाच्या व्याज परतावा योजनेचा लाभ मिळेल. यामुळे रुपये तीन लाखापर्यंतच्या पीक कर्जावर शून्य टक्के व्याजदराचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार आहे. चेअरमन कर्डिले यांनी सांगितले की, शेतकऱ्यांनी आपल्या थकीत कर्जाची परतफेड करून शासनाच्या सवलतीचा लाभ घ्यावा. यामुळे पुढील हंगामासाठी कर्ज मंजुरी प्रक्रियेत अडथळा येणार नाही आणि अधिक फायदेशीर दराने नवीन कर्ज मिळू शकते. थकीत कर्जदारांनी आपल्या कर्जाची वेळेत परतफेड केल्यास त्यांना पुन्हा नव्याने पीक कर्ज घेण्यास कोणताही अडथळा येणार नाही. शेतकऱ्यांसाठी विशेष सुविधा, एकतीस मार्चपर्यंत बँक सुरू राहणार. बँकेने शेतकऱ्यांच्या सोयीसाठी एकोणतीस, तीस आणि एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी ही बँक सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. यामुळे शेतकरी त्यांची थकीत कर्जे वेळेत भरू शकतील आणि नवीन कर्जासाठी पात्र ठरतील. बाजरी आणि ज्वारी पीक कर्ज दर वाढवण्याच्या निर्णयामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. यामुळे जिल्ह्यातील शेतकरी अधिक आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि शेती व्यवसाय अधिक फलदायी ठरेल. शेतकऱ्यांनी नवीन वाढीव कर्ज मर्यादेचा लाभ घेण्यासाठी लवकरात लवकर अर्ज भरण्याचे आवाहन बँकेच्या वतीने करण्यात आले आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी, अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ.
संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.